नमस्कार, आज आपण बघणार आहोत मिक्स डाळीचे सांडगे कसे बनवायचे ते. उन्हाळी वाळवणातला खास पदार्थ. इथे मी मुगाची, तुरीची, चण्याची, सफेद उडदाची डाळ घेतली. आता आपण ती स्वच्छ धुवून घेऊयात एक दोन पाण्याने. एकदम अशी स्वच्छ मस्त धुवून घ्यायची आणि 5 ते 7 तास आपण भिजत ठेवणार आहोत. डाळीच्या वरती येईल इतकं पाणी घालून भिजत ठेवायची. इथे आपली डाळ एकदम अशी छान भिजली. आता आपण त्यातलं पूर्ण पाणी निथळवून टाकणार आहे. त्यासाठी मी ते चाळणीमध्ये ठेवले. आता आपण ती एकदम छान अशी जाडसरच वाटून घ्यायची, जास्त बारीक नाही करायची. लसूण, हिरवी मिरची, लाल मिरची, जिरे हे सर्व मिक्सरला बारीक करून आपण ते डाळीमध्ये मिश्रणमध्ये टाकूयात. हळद, मीठ, हिंग, कस्तुरी मेथी, कोथिंबीर हे सर्व टाकून आता आपण वडे बनवून घेऊयात. वडे आपल्या असं आवडीनुसार बनवायचे आणि एकदम असं कडक उन्हामध्ये सुकून घ्यायचे. एकदम असे खळखळ वाजले पाहिजे. कशी वाटली तुम्हाला रेसिपी नक्की कमेंट करून सांगा. धन्यवाद.